नमस्कार मित्रांनो, डोकेदुखीवर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना डोकेदुखीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होत असतो. अशा वेळी दवाखान्यामध्ये आपण हजारो रुपये खर्च करत असतो. काही घरगुती उपाय करून डोकेदुखी कायमस्वरूपी आपण दूर करू शकतो. मित्रांनो, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिला उपाय आहे ताम्रपत्राच्या काळ्या चहामध्ये लिंबाचा रस पिळून प्यायल्याने डोकेदुखीमध्ये खूप फायदा होतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे नारळाच्या पाण्यात किंवा तांदूळ धुतलेल्या पाण्यात कोरड्या आल्याची पेस्ट तयार करून डोक्याला लावल्यानेही डोकेदुखीपासून आराम मिळते. त्यानंतर तिसरा उपाय आहे पांढऱ्या चंदनाची पावडर तांदळाच्या पाण्यात बारीक करून त्याची पेस्ट लावल्यानेही फायदा होईल. त्यानंतर चौथा उपायसुद्धा महत्त्वपूर्ण आहे, पांढरे सुती कापड पाण्यात भिजवून कपाळावर लावल्याने आराम मिळतो. मित्रांनो, हे अशा पद्धतीने चार उपाय आहेत. त्यानंतर पाचवा उपाय आहे लसूण पाण्यात बारीक करून त्याचा वापर केल्यास डोकेदुखी दूर होते. त्यानंतर सहावा उपाय आहे लाल तुळशीचे पाने ठेचून त्याचा रस दिवसातून 2 ते 3 वेळा कपाळावर लावल्याने देखील वेदना कमी होतात. त्यानंतर सातवा उपाय आहे तांदूळ धुतलेल्या पाण्यात जायफळाची पेस्ट लावल्याने डोकेदुखीपासून आराम मिळेल. त्यानंतर आठवा उपाय आहे हिरवी धने ठेचून त्याची पेस्ट लावल्यानेही खूप आराम मिळते. मित्रांनो, अशा पद्धतीने हे उपाय आहेत. त्यानंतर नववा उपाय आहे विघ्नेरमध्ये पांढरे सुती कापड भिजवून कपाळावर लावल्यानेही दुखण्यापासून आराम मिळते. अशा पद्धतीने हे 9 उपायापैकी जे उपाय तुम्हाला चांगला वाटेल ते उपाय नक्की करून बघा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.